नमस्कार मंडळी, मी Virendra Jage, Dwarkadhish saree centre Panvel आणि पळस्पे फाटा इथून बोलतोय. आज 6 सप्टेंबर, अनंत चतुर्दशी, गणपती बाप्पाचे विसर्जन आपल्या आणि उद्या 7 सप्टेंबरला आपला लकी ड्रॉ कुपन ऑफरची सोडत आहे. तर ही सोडत तुम्हाला आपला इंस्टाग्राम चॅनल आणि यूट्यूब चॅनल dwarkadhish saree centre या नावाने आहे, तिथे तुम्हाला लाईव्ह बघायला मिळणार आहे. आणि त्याशिवाय तुम्हाला सांगू इच्छितो की आपले 50 प्राईज आहेत. फर्स्ट प्राईज आहे आपला होंडा ॲक्टिवा, सेकंड प्राईज आहे आयफोन 16 आणि थर्ड प्राईज आहे LED TV. त्यानंतर चौथा प्राईज आहे तो असणार आहे आपला रेफ्रिजरेटर म्हणजे फ्रीज. पाचवी प्राईज आहे आपला वॉशिंग मशीन. त्याशिवाय 6, 7, 8, 9, 10, 6 ते 10पर्यंत स्मार्टफोन, मोबाईल फोन मिळणार आहेत. त्यानंतर 11 ते 50पर्यंत म्हणजे 40 जे बक्षीस असणार आहेत ती प्रत्येक महिलेला, प्रत्येक कस्टमरला म्हणजे 11 ते 50पर्यंत 40 बक्षीस ही कडियल पैठणी मिळणार आहे. तर ह्या व्हिडिओच्या, ह्या रीलच्या माध्यमातून आम्ही सांगतो कस्टमरला की उद्या 7 सप्टेंबर रोजी तुम्ही ही जी सोडत आपली लाईव्ह बघू शकता इंस्टाग्राम चॅनल आणि यूट्यूब चॅनल. प्रत्यक्षात तुम्ही उपस्थित असणे गरजेचं नाही आहे, कारण उद्या आम्ही लाईव्ह प्रत्येक कस्टमरचा, आता हे रजिस्टर आहे, रजिस्टरवर कस्टमरचं नाव लिहिलेलं आहे, मोबाईल नंबर लिहिलेला आहे, कुपन नंबर लिहिलेला आहे आणि गाव लिहिलेलं आहे. तर प्रत्येक कस्टमरचे असे भरपूर सर्वांचे आम्ही customer name, mobile number, coupon number आणि गाव हे सर्व मेन्शन केलेलं आहे. तर जशी आम्ही चिठ्ठी उचलणार लाईव्ह, तर त्या कस्टमरचा नाव लाईव्हमध्ये घेतला जाईल, मोबाईल नंबर सांगितला जाईल, ताबडतोब त्या कस्टमरला फोन केला जाईल की तुमचा हा नंबर लागलेला आहे, तुम्हाला पहिला नंबर, 10वा नंबर, 20वा नंबर, चौथा नंबर, दुसरा नंबर, जो काही नंबर असेल तो तुम्हाला बक्षीस लागलेला आहे. आणि त्यानंतर काही कारणास्तव ज्यांचे कुपन कॅन्सल झालेले आहेत, म्हणजे ऑर्डर कॅन्सल झालेली आहे किंवा रिप्लेसमध्ये कुठल्या कस्टमरचे, काही कस्टमरचे कॅन्सलसुद्धा झालेले आहेत, तर बॉक्समध्ये आम्ही जे चिठ्ठी टाकलेले आहेत तर ती जर चिठ्ठी निघाली तर इथे आम्ही सर्व लिहिलेलं आहे की या कस्टमरचं हे कॅन्सल झालेलं आहे, तर त्या कस्टमरला हे बक्षीस मिळणार नाही. तर परत जर ती चिठ्ठी निघाली तर ती कॅन्सल होईल आणि नेक्स्ट कस्टमरचं नाव अनाउन्समेंट करण्यात येईल. हे बघा याप्रमाणे आता हे जसं काय आहे, पृथ्वीराज कातखेडे यांचे कॅन्सल झालेले आहेत कुपन, तर हे यांची जर चिठ्ठी निघाली बॉक्समधून तर तो नाव कॅन्सल करण्यात येईल, कारण त्यांची ऑर्डर कॅन्सल झालेली आहे, त्यांचं कुपन कॅन्सल झालेलं आहे. असे आहेत आपल्याकडे.
हे बघा, जसं की हे आहे, हे कॅन्सल झालेले आहेत, पण चिठ्ठी आपण बॉक्समध्ये टाकलेली आहे आणि चिठ्ठी बॉक्समध्ये टाकलेली असताना ते पूर्ण बॉक्स पॅकिंग आहे. त्यातून जर इन केस बाय चान्स निघाली चिठ्ठी तर ती कॅन्सल धरण्यात येईल. आणि ज्यांचे नाव टाकलेलं आहे, ज्यांचे काय झालेलं नाही कॅन्सल, आपल्याकडे असे खूप सारे कस्टमरचे नाव नंबर लिहिलेले आहेत, सर्वांचे नाव, नंबर, कुपन नंबर आणि गाव. तर तुम्हाला उपस्थित राहणे अनिवार्य नाही आहे की तुम्ही राहणारच आहेत. ज्याचा कुणाचं नाव निघाला XYZ, त्याचा मोबाईल नंबरवर लगेच आम्ही कॉल करणार की तुम्हाला हा हा नंबर लागलेला आहे, एवढ्या एवढ्या नंबरचा बक्षीस तुम्हाला लागलेला आहे. तर प्रत्येक कस्टमर जे 1 ते 50 पर्यंत जे लागणार आहेत बक्षीस, त्याची आम्ही लिस्ट बनवणार, अनाऊन्समेंट करणार आणि पूर्ण लाईव्ह कॅमेऱ्याच्या समोर करणार आहोत, इंस्टाग्राम लाईव्ह आणि यूट्यूब लाईव्ह. तर तुम्ही उद्या आवर्जून आपला 12च्या नंतर 12 वाजता इंस्टाग्राम चॅनल लाईव्ह आणि यूट्यूब चॅनल लाईव्ह बघा, म्हणजे तुम्हाला आपली जी सोडत आहे, ह्या जो लकी ड्रॉ कुपनचा जो धमाका ऑफरचा जो आहे ते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघता येईल. शिवाय हे जे अनाऊन्समेंट करणार आहोत आम्ही, ज्याचे ज्याचे बक्षीस लागतील त्यांच्यासाठी एक गोष्ट अशी आहे की ज्याचा पहिला नंबर लागलेला असेल, दुसरा नंबर लागला, तिसरा लागला, चौथा लागला, पाचवा लागला, असे हे जे 1 ते 50 पर्यंत ज्यांचे नंबर लागलेले असतील त्यांनी पुढच्या संडेला म्हणजे 14 तारखेला आपला आधार कार्ड, आम्ही जो दिलेला बिल आहे आणि दिलेला जो कुपन आहे ते कुपन, बिल आणि आधार कार्ड हे तिन्ही गोष्टी घेऊन गरजेचं आहे.
Rupees 250 received on PhonePe.
ते तिन्ही गोष्टी घेऊन यायचे आणि पुढच्या संडेला त्यांचं आम्ही बक्षीस त्यांना देणार आहोत. तर हा जो आपला जो व्हिडिओ आहे तो शक्यता जास्तीत जास्त उद्या लाईव्ह बघा. म्हणजे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, उद्या इंस्टाग्राम चॅनल आणि जो यूट्यूब चॅनल लाईव्ह असणार आहे ते तुम्ही बघा. धन्यवाद.